Hello guys, welcome back to my channel The Hunger's Dining. आजची आपली रेसिपी आहे रवा बर्फी आणि खूप सोपी आणि सॉफ्ट अशी ही बर्फी आहे. यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. सर्वात आधी आपल्याला एका कढईमध्ये अर्धा कप तूप घालायचं आहे. साजूक तूप इथे मी घातलेलं आहे. हे पूर्ण वितळल्यानंतर आपल्याला यामध्ये एक कप रवा घालायचा आहे. एक कप रवा घालायचा आहे आणि याला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. खरपूस भाजायचा आहे. ही फक्त रव्याची बर्फी आहे. तुम्हाला जर यामध्ये बेसन ॲड करायचं असेल तर तुम्ही अर्धा कप बेसन आणि अर्धा कप रवा घेऊन रवा बेसन बर्फी बनवू शकता. बघा, या पद्धतीने हे व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. आता चांगल्या प्रकारे आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे, खरपूस भाजायचा आहे. अगदी मोठा गॅस करून तुम्हाला हा रवा भाजायचा नाही, कारण रवा जळून जाईल. त्यामुळे तुम्ही मीडियम गॅसवर भाजू शकता. मीडियम गॅसवर तुम्हाला सतत हा रवा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून रवा जळला नाही पाहिजे. बघा, हळूहळू याला कलर येत आहे. तोपर्यंत आपण साखरेचे इथे पाक करून घेऊया. थ्री फोर्थ कप साखर घेतलेली आहे. एका कपाला थोडीशी कमी म्हणजे थ्री फोर्थ कप साखर आणि त्याला एक कप पूर्ण पाणी घ्यायचं आहे. आता हे गॅसवर मी साईडला ठेवून देते आहे. हे भाजून झाल्यानंतर यामध्ये मी दोन चम्मच बेसन घातलेलं आहे. तुम्ही दोन चम्मच मिल्क पावडर पण यामध्ये घालू शकता. हे बेसन घातल्यानंतर याला पूर्णपणे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने हे रवा बेसन मी इथे भाजून घेत आहे. तुमच्याकडे मिल्क पावडर असेल तर तुम्ही दोन चम्मच मिल्क पावडर घाला यामध्ये बेसनच्या ऐवजी. आता यानंतर मी डेसिकेटेड कोकोनट चार टे टेबलस्पून इथे घातलेला आहे. परत आपल्याला हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. खूप चांगल्या प्रकारे आपल्याला भाजायचं आहे. रवा कच्चा लागला नाही पाहिजे, त्यामुळे आपल्याला अगदी व्यवस्थित भाजायचा आहे. आता हे मी गॅसवर ठेवलं आहे, तोपर्यंत आपण हे व्यवस्थित भाजून घेणार आहे. मस्तपैकी रवा भाजून झालेला आहे. आता जो पाक आपण ठेवला होता तो बघूया.
बघा, आपल्याला खूप पक्का पाक करायचा नाही. जर तुम्हाला वड्या कडक पाहिजे असतील तर तुम्हाला हा पाक दोन तारी करायचा, नाहीतर नॉर्मल ठेवला तरी चालेल. आणि माझ्याकडे त्या पंपकिनच्या सीड्स होत्या, त्या मी कट केलेल्या आहेत त्यावर टाकायसाठी. आता हे पाणी, साखरेचं पाणी पण तयार झालेलं आहे, अगदी व्यवस्थित रवा पण भाजून झालेला आहे. आता आपल्याला जे हे पाणी केलेलं होतं साखरेचं, साखरेचा जो पाक केलेला होता तो आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. तो टाकता टाकता आपल्याला सतत चमच्यानी मिक्स करायचा आहे, नाहीतर रव्याच्या गाठा होतील, त्यामुळे कंटिन्युअसली तुम्हाला याला हलवून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने जसं जसं पाणी आटेल तसं तसा रवा पूर्ण पाणी असं शोषून घेईल. यानंतर इलायची पावडर मी इथे घातलेली आहे आणि थोडासा फूड कलर घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर घाला, नाहीतर स्किप करून टाका. बघा, या पद्धतीने तुम्ही बघू शकता रवा पूर्ण पाणी ऑब्झर्व करून घेत आहे. कंटिन्युअसली आपल्याला हलवायचा आहे, जोपर्यंत कढई सोडत नाही तोपर्यंत हा रवा आपल्याला सतत असा हलवून घ्यायचा आहे. आणि तू या बर्फ्या अगदी नरम होतात. तुम्हाला थोड्याशा कडक पाहिजे असतील तर तुम्ही पाक कप पक्का करा, म्हणजे दोन तारी पाक करा, म्हणजे वड्या ह्या खूप कडक होतील. बघा, या पद्धतीने हे वड्यांचं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. थोडंसं चिकट होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, गोडा होईपर्यंत.
ओवीचं नाक पाय ना एवढा
आता एका परातीला मी तूप लावलेलं आहे. तुमच्याकडे स्क्वेअर शेपचं पॉट असेल तर तुम्ही त्यामध्ये पण टाकू शकता. तूप लावल्यानंतर आपल्याला हे पूर्ण मिश्रण यावर काढून घ्यायचं आहे.
पॉज करायची.
बघा, या पद्धतीने मी काढलेलं आहे आणि चमच्यानी पूर्णपणे ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने मी हे पूर्ण मिश्रण पसरवत आहे, कारण हे आपल्याला पूर्णपणे थंड लागेल तेव्हाच याच्या छान वड्या पडतील आणि खूप खायला टेस्टी लागतात आणि सोपी, मुलांना तर फार आवडतात. आणि पूर्ण सराट्याने मी याला थापून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला पूर्ण प्लेन करण्यासाठी इथे मी ग्लास किंवा वाटी तुम्ही काही पण वापरू शकता. ग्लास किंवा वाटी, मी इथे ग्लास घेतलेला आहे आणि यांनी व्यवस्थित याला प्लेन करून घेणार आहे, जेणेकरून वड्या आपल्या एकसारख्या पडतील. बघा, या पद्धतीने मी याला
चौकोनी करू की राहू दे असं गोल?
फैलवून घेतलेला आहे. येत्या रक्षाबंधनला तुम्ही या वड्या करून बघा, खूप सोपी आहे, टेस्टी पण आहे आणि काहीच वेळ लागणार नाही अशी ही वडी आहे.
मंदिर आहे आणि त्यांच्या.
नक्की करून बघा.
बघा, या पद्धतीने मी पूर्णपणे प्लेन केलेलं आहे. अशाच नवीन नवीन स्वीट, परत भाज्या किंवा केक, आईस्क्रीम याच्या सर्व रेसिपीज माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. यानंतर मी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट यावर घातलेलं आहे. यानंतर ज्या पंपकिन सीड्स होत्या किंवा तुमच्याकडे मगज बी असतील, टरबूजच्या बिया असतील, त्या पण तुम्ही यावर टाकू शकता.
काय काळे
या पद्धतीने मी या पूर्ण यावर टाकून घेणार आहे.
पंपकिनच्या त्यातल्या काढल्या मी.
पूर्ण झालेला आहे. आता चाकूनी आपण याला काप करून घेऊया, म्हणजे थंड झाल्यानंतर आपण इझिली या वड्या काढू शकू. बघा, दोन्ही साईडनी मी अशा स्क्वेअर, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ट्रायंगलमध्ये पण या वड्या करू शकता. थंड करायला ठेवलेलं आहे, अगदी व्यवस्थित थंड झालेले आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच तुम्ही या वड्या काढा. यानंतर ज्या चाकूनी काप केलेलं होतं यानंतर त्यामध्ये सराट्याने मी व्यवस्थित एकदा काप करून घेणार आहे आणि पूर्ण वड्या मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. खूप छान, आणि हा रवा छान भाजला असल्यामुळे याची टेस्ट खूप छान लागते. बघा, खूप मस्त या वड्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि थिकनेस एकदम सारखा आहे, पूर्णपणे प्लेन केला असल्यामुळे ह्या वड्या खूप छान झाल्या आहेत. बघा, तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. काही प्रश्न असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.